दरम्यान आमचे प्रतिनिधी मिकी घई यांनी ज्योती मेटे यांच्याशी सुद्धा संवाद साधलाय, तो आपण पाहूया.
पुण्यातील या जन आक्रोश मोर्चामध्ये ज्योती मेटे देखील सहभागी झालेले आहेत. आपण बघतोय कुटुंबीय, देशमुखांचं कुटुंबीय आहे, अनेक नेते आहेत, मागणी आहे, अनेक ठिकाणी आंदोलन होत आहेत. योग्य दिशेने तपास सुरू आहे असं तुम्हाला वाटतं का? आतापर्यंत जे आरोपी अटकेत आहेत,
नाही, मुळात आरोपींना अटक करण्यासाठी अक्षम्य दिरंगाई झालेली आहे. म्हणजे सीआयडी कडे तपास जाईपर्यंत यामध्ये पूर्ण आरोपींना अटक नव्हती. आजही आपण पाहतो आहोत, म्हणजे काल अगदी भल्या पहाटे यातील दोन आरोपींना बीडच्या स्थानिक गुन्हा अन्वेषण शाखेने ताब्यात घेतलेलं आहे. म्हणजे अजूनही पूर्ण आरोपी अटकेत नाहीत. त्यामुळे तपास जरी योग्य रीतीने चालू आहे किंवा नाही यापेक्षा घटना घडून आज जवळपास तीन आठवडे झालेले असतानाही बीड पोलिसांना या आरोपींना अटक करता येत नाही, ही अतिशय अनुचित बाब आहे.
अर्थात याला जबाबदार कोण? म्हणजे अर्थात आपण बघितलं तर पुण्यात येतात आरोपी, काय राहतात काय वीस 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 बावीस बावीस दिवस आणि त्याच्यानंतर जाऊन सरेंडर होतात. काही तर काहींना काल अटक करण्यात आली पुण्यातून.
अगदी बरोबर आहे. हे प्रश-, पोलीस प्रशासनाचं फेल्युअर आहे, अपयश आहे. म्हणजे यात नुसती दिरंगाई नाहीये, तर त्यांचं हे फेल्युअर आहे. आणि आमची हीच मागणी आहे शासनाकडे की शासनाने प्रशासनाला याचा कठोर जाब विचारला पाहिजे.
शेवटचा प्रश्न, मुख्यमंत्री, गृहमंत्री यांच्याकडून तुम्ही काय मागणी कराल या मोर्चाच्या माध्यमातून? ज्या पद्धतीने संपूर्ण राज्यभरात मोर्चे निघतायत, मागण्या होत आहेत, कारवाई व्हावी, फाशी व्हावी आरोपींना.
राज्याच्या विधिमंडळामध्ये, अ, राज्याच्या माननीय मुख्यमंत्र्यांनी उत्तर देत असताना सांगितलेलं आहे की सर्व आरोपी शोधून त्यांच्या विरोधात कठोरात कठोर कारवाई करण्यात येईल आणि त्यांनी मोक्का लावण्याचं सुतोवाच देखील केलेलं आहे. त्यामुळे ही कायदेशीर कारवाई त्वरित झाली पाहिजे, ही आमची मागणी असणार आहे.
आपण बघतोय स्वतः अनेक नेते, खासदार, आमदार हे सगळे लोक या मोर्चात सहभागी होत आहेत आणि एकच मागणी, देशमुख कुटुंबियांना न्याय मिळायला हवं अशी मागणी होतीये. कॅमेरामॅन अमोल गवाळेसह मी मिकी घई, ABP maza, Pune.
तर देशमुख कुटुंबियांना लवकरात लवकर न्याय मिळावा आणि जी दिरंगाई झालेली आहे या सर्व कारवाई दरम्यान तो सगळा वेळ भरून निघावा आणि लवकरात लवकर या संदर्भामध्ये योग्य त्या दिशेने पावलं उचलली जावीत म्हणून सकल मराठा समाजाचा जनआंदोलन मोर्चा आज इथे होतोय. यामध्ये सर्वपक्षीय नेते सुद्धा सहभागी होत आहेत. पृथ्वीराज चव्हाण सहभागी झालेले आहेत, ज्योती मेटे आहेत, त्याचबरोबर रोहित पवार सुद्धा सहभागी होणार आहेत, सुरेश धस सहभागी होणार आहेत, खासदार बजरंग सोनावणे सुद्धा सहभागी झालेले आहेत आणि सर्वांकडूनच या संपूर्ण प्रकरणामध्ये सरकारने अधिक लक्ष घालावं, योग्य पद्धतीने कारवाई करावी आणि कुठलाही वेळ आता न दवडता योग्य दिशेने पावलं टाकत आरोपींना लवकरात लवकर शिक्षा व्हावी अशा पद्धतीची मागणी केली जाते. पुण्यामध्ये रस्त्यावरती अनेक लोक उतरलेले आहेत. संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांना पाठिंबा देण्यासाठी, त्यांच्या त्यांच्या मागे आपण भक्कमपणे उभे आहोत हे दाखवण्यासाठी सकल मराठा समाजाचा मोर्चा होतोय.
बीडचं हे हत्या प्रकरण गेले गेला महिनाभर सातत्याने चर्चेमध्ये आहे. अत्यंत निर्घृण पद्धतीने संतोष देशमुख यांची हत्या करण्यात आलेली होती आणि यामध्ये सातत्याने काही नावं समोर येत होती, परंतु अखेर त्यातील एक महत्त्वाचं नाव म्हणजे वाल्मिक कराड या आरोपीने आत्मसमर्पण केलं, ज्याच्यावरती गुन्हा आहे वास्तविक पाहता खंडणीचा, जो या खुनाच्या गुन्ह्याशी संबंधित आहे. वाल्मिक कराडवरती सुद्धा अजून खुनाचा गुन्हा निश्चित करण्यात आलेला नाहीये. पण त्याचबरोबर काल महत्त्वाच्या दोन आरोपींना पकडण्यात आलेलं होतं, जे फरार होते ते आरोपी म्हणजेच सुदर्शन घुले आणि त्याचबरोबर सांगळे अशा या दोन महत्त्वाच्या आरोपींना पकडण्यात आलेलं होतं. पण तरीही अजून सुधीर आंधळे नावाचा आरोपी हा फरारच आहे. त्याची कधी नक्की त्याला कधी अटक होणार आणि योग्य पद्धतीने या संपूर्ण प्रकारावरती कधी निर्णय होणार या संदर्भामध्ये सातत्याने प्रश्न उभे केले जात आहेत. अंजली दमानिया या सामाजिक कार्यकर्त्या यांनी सुद्धा विविध पद्धतीने या संपूर्ण प्रकरणावरती प्रश्न उपस्थित केले होते. आज एक प्रेस कॉन्फरन्स घेऊन आपण प्रश्न उपस्थित केल्यामुळे आपल्याला धमक्या दिल्या जात आहेत अशा पद्धतीचा आरोप सुद्धा त्यांनी केलेला आहे. पण पुण्यामध्ये आपण बघतोय आज पुण्यामध्ये हा महत्त्वाचा असा मोर्चा सकल मराठा समाजाचा होतोय. यामध्ये अनेक नेते एकत्र आलेले आहेत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे अनेक मराठा